मिर्झेत विलासराव देसाई यांनी प्रभाग क्रमांक सात आणि वीस मधून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून अर्ज दाखल भाजप पक्षाला विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मदत करूनही उमेदवारी मिळाली नसल्याने नाराजी मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई यांनी प्रभाग क्रमांक वीस आणि सातमध्ये भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची मागणी केली होती त्यावेळीच त्यांनी भाजप पक्षाने उमेदवारी डावलल्यामुळे त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षांमध्ये प्रवेश केला आहे प्रभाग क्रमांक सातमधून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून विलास देसाई यांना या उमेदवारी देण्यात आलेली असून विलास देसाई यांनी पक्षाकडून आणि त्यांची पत्नी नीना विलास देसाई यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे लोकसभा आणि विधानसभामध्ये विलास देसाई यांनी भाजप पक्षाला मदत केली असताना उमेदवारी मिळाली नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीससाठी मी विलास देसाई प्रभाग क्रमांक वीस व प्रभाग क्रमांक सातमधून माझी उमेदवारी दाखल केलेली आहे व माझ्या पत्नीची प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी दाखल केलेली आहे सातमध्ये माझी उमेदवारी ही शिवसेना शिंदे गटाकडून आणि अपक्ष असे दोन्ही गटामध्ये आहे खरं लोकसभा आणि विधानसभेला आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं संजय काकाना लोकसभेला मदत झाली सुरेश भाऊ खाडे आपले आमदार यांनासुद्धा आम्ही विधानसभेला मदत झाली आणि आम्ही खूप आमच्या सगळ्या टीम आणि मराठा समाजानं भावना खूप मद मदत करून बहुमतानं निवडून आणलं आणि त्यांच्याबरोबर आम्ही आत्ता गेले कित्येक वर्ष भाजपमध्ये काम करत असताना त्यांच्याकडे मी उमेदवारी मागितली मला उमेदवारीची अपेक्षा होती उमेदवारी मिळेल असं वाटत होतं परंतु आज समजते की जवळजवळ सर्व सीटं जाहीर झालेल्या आहेत त्यामुळं आपल्याला उमेदवारी दावली हे नक्की आहे या गोष्टीचं मनामध्ये दुःख होतं आहे मग आता जनतेसाठी लढायला पाहिजे तर आपल्याकडं पद पाहिजे म्हणून मी आत्ता अपक्ष आणि शिंदे सेना या दोन्ही याच्यामधून मी माझा उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे मग तीस तारखेला मिळतील असा अंदाज आहे आणि काल शिंदे सेनेची आणि भाजपची पण बैठक चालू आहे अजून त्यांच्यावर तोडगा निघाला नाही त्यांच्याकडून जर मिळालं तर शिंदे सेनेची आपल्याला नक्की उमेदवार मिळेल आणि मी जरी अपक्ष उभा राहिलो शिंदे सेनेची नाही उमेदवारी मिळाली अपक्ष जरी उमे उमेदवारी मिळाली तरी मला संजय काका आणि सुधीर सुरेश भाऊ खाडे यांनी मला मदत करावी ही माझी अपेक्षा आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी मिरज